पहिल्या पार्टमध्ये आपण संज्ञेची काही सूत्रे पाहिली, जसं की इतर संज्ञा सूत्रे, जसं की हलंत्यम, तस्य लोप असे काही उदाहरणं पाहिले. तर आपण संज्ञा प्रकरणमधलेच आणखी काही राहिलेली उदाहरणे सूत्रे आहेत ते पाहणार आहोत. आणि आधी तुम्ही तो पहिला पार्ट बघा संज्ञाचा आणि हा मग दुसरा पार्ट बघा, तरच काही समजणार आहे, कारण ते सूत्रे तुमचे लक्षात आले तर हे सूत्र लवकर लक्षात येतील. त्यामुळे आधी पहिला पार्ट बघा आणि मग हा व्हिडिओ नंतर बघा. आता आपण यातलं पहिलं सूत्र पाहूया. काय आहे? उकालो अय ऱ्हस्व दीर्घ प्लुतः. म्हणजे याची वृत्ती काय दिलेली आहे? उ च, च म्हणजे आणि, उ नंतर उ हा दीर्घ थोडासा उ आहे, नंतर हा खूप जास्त दीर्घ म्हणजे त्या त्यासमोर तीन लिहिलेले आहे. उ च उ च उ च वा काल इव यस्य सहा अचक्रमात ऱ्हस्व दीर्घ प्लुतः. म्हणजे आता याचा अर्थ काय आहे? उ उ आणि उ हा या तीन उला उच्चारण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ त्या स्वरांना उच्चारण्यासाठी लागतो. त्या स्वरांना ऱ्हस्व, दीर्घ आणि प्लुत असे म्हणतात. याच्यावरून ठरवलेलं आहे की ऱ्हस्व कोणाला म्हणाय म्हणायचं, दीर्घ कोणाला म्हणायचं आणि प्लुत कोणाला म्हणायचं. जसं यांना जेवढा उच्चारण्यासाठी वेळ लागतो आहे तेवढा दुसरे कुठले स्वर असतील त्यांना उच्चारण्यासाठी जेवढा वेळ लागेल त्यावरून ठरवायचं की तो ऱ्हस्व आहे की दीर्घ आहे. जर उ एवढा वेळ लागत असेल उच्चारण करण्याला तर तो ऱ्हस्व आहे. जर या उ एवढा वेळ लागत असेल तर तो दीर्घ आहे आणि हा या तिसऱ्या उ एवढा जर वेळ लागत असेल तर तो प्लुत आहे असं समजायचं. ऊच्या उच्चारणाला एक मात्रा एवढा वेळ लागतो. म्हणजे यांनी सांगितले पहिला उ आहे त्याच्या उच्चारणासाठी एक मात्रा, इथे जो मात्रा दिला याला मात्रा म्हणतात, एक मात्रा एवढा वेळ लागतो. तसंही उ दुसरा उ आहे त्याच्या उच्चारण उच्चारणाला दोन मात्रा एवढा वेळ लागतो. म्हणजे दुसरा जो उ दिलेला आहे त्याला उच्चारण्यासाठी किती दोन मात्रा एवढा वेळ लागतो आणि उ तीनच्या उच्चारणासाठी तीन मात्रा एवढा वेळ लागतो. म्हणजे ह्याला एक मात्रा, ह्याला दोन मात्रा आणि तिसऱ्या ह्याला तीन मात्रा एवढा वेळ लागतो. तर आता आपण म्हणू मात्रा म्हणजे काय, आपल्याला स कसं समजणार केवढा, तर एक मात्रा म्हणजे डोळ्याची सहजगत्या उघडझा उघडझाक होण्यास लागणारा वेळ. म्हणजे उ एकदा उघडझाक झाली तर त्यात त्याला जेवढा वेळ लागतो त्याला काय म्हणतात ऱ्हस्व, याला काय म्हणतात दीर्घ आणि याला काय म्हणतात प्लुत. तर एक मात्रा याला लागते, याला दोन मात्रा वेळ लागतो आणि याला तीन मात्रा, म्हणजे याला एकदा उघडझाक डोळ्यांची, याला दोनदा आणि याला तीनदा. हे सांग याच्यावरून आपल्याला समजणार आहे की ऱ्हस्व कोणाला म्हणायचं, दीर्घ कोणाला म्हणायचं आणि प्लुत कोणाला म्हणायचं. आता दुसरं सूत्र, हे याच्यामध्ये हे फक्त सूत्र इम्पॉर्टंट आहे, याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे जास्त इम्पॉर्टंट आहे, हे फक्त समजण्यासाठी दिलेलं आहे. त्यामुळे एम सी क्यूमध्ये फक्त असं येतं की उच्चैही आणि इथं डॅश डॅश म्हणून येतं, तर इथं काय शब्द असणार आहे उदात्तः, उच्चैही उदात्त असं याच्यावर एम सी क्यू येतं. त्यामुळे त्यामुळे हे जास्त इम्पॉर्टंट नाही, हे फक्त समजण्यासाठी दिलेलं आहे. आता याची वृत्ती पाहूया आपण. तालवादिषु सभागेषु ऊर्ध्वभागे निष्पन्नः अचः उदात्त संज्ञक सात. म्हणजे आता इथे एक्झाम्पल दिलं आहे, एक्झाम्पल एक्झाम्पलवरून समजून घेऊया. अग्निमिळे, याच्यामध्ये जो ग्नी आहे त्याला पहिली वेलांटी म्हणजे काय आहे, ऱ्हस्व ई आहे, हा स्वर आहे, त्याला काय म्हणतात? उदात्त. म्हणजेच तालू इत्यादी उच्चारण स्थानाच्या वरच्या भागावर वायूचा आघात होऊन जो स्वर उत्पन्न होतो त्याला उदात्त म्हणतात. म्हणजे आपण उच्चारण स्थानं पाहिले तर तालू आपल्याला माहिती आहे हे एक उच्चारण स्थान आहे आणि त्याच्यावरच्या वरच्या भागावर जर हे ई बोलताना वरती जर आघात होत असेल तर त्याला उदात्त असे म्हणतात. म्हणजे हा ऱ्हस्व ईचा उच्चार करताना वायूचा तालू तालूचा तालूच्या वरचा भाग जो आहे त्यावर काय होतो, वायूचा आघात होतो आणि त्याला उदात्त असे म्हणतात. तसंच त्या त्यांनी एक्झाम्पल एक्सप्लेन केले. अग्निमिळे या उदाहरणातील अग्नीमधील ई हा काय आहे, स्वर ऱ्हस्व आहे, हा उदात्त ठरतो. याला काय म्हणतात, याला उदात्त स्वर म्हणतात. तेच आहे उच्चैही उदात्त. हे बाकी काही जास्त इम्पॉर्टंट नाही, याच्यावर फक्त एक एम सी क्यू येतो, उच्चैही डॅश डॅश येतं म्हणजे उदात्त, एवढंच आहे. आता आपण पाहिलं उच्चैही उदात्त पाहिलं. आता दुसरं काय आहे, नीचैही अनुदात्त. ह्याच्यावर पण एम सी क्यू येतं, नीचैही दिला दिलं जातं मग अनुदात्त. याची वृत्ती काय आहे, तालवादिषु सभागेषु अधे अधोभागे निष्पन्नः अच अनुदात्त संज्ञक सात. म्हणजेच याच आपण जो पाहिलं उच्चैही उदात्त, याच्याच उलट काय आहे, नीचैही अनुदात्त. याचा अर्थ काय आहे, तालू इत्यादी उच्चार उच्चारण स्थानाच्या खालच्या भागावर, उदात्त म्हणजे मध्ये काय होतं, वरच्या भागावर, इथं काय खालच्या भागावर वायूचा आघात होऊन उत्पन्न झालेल्या स्वरास अनुदात्त असे म्हणतात. म्हणजे तालू जे उच्चारण स्थान आहे त्याच्या खालच्या भागावर आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस वायूचा जेव्हा आघात होतो अशा स्वरांना काय म्हणतात, अनुदात्त. जसं ह्या अग्निमेळेमध्ये अ जो आहे हे बोलताना वायूचा तालू तालू चालूच्या तालू या उच्चारण स्थानाच्या खालच्या भागावर आघात होतो अ बोलताना. बघ बोलून बघायचे अ बोलताना, आणि त्याला काय म्हणतात, अनुदात्त. आता पुढचं काय आहे, आपण उच्चही उदात्त पाहिला, नीचही अनुदात्त पाहिला. आता समाहार स्वरित, याच्यामध्ये दोन्ही येतात, अनुदात्त पण आणि उदात्त पण. याची वृत्ती काय आहे, उदात्त अनुदात्त तत्वे वर्णधर्मे समाह्रियते यस्मिन सहा अच स्वरित संज्ञसात. म्हणजे उदात्त आणि अनुदात्त हे स्वरांचे दोनही धर्म ज्यात एकत्रित आलेले असतात त्या स्वरास स्वरित असे म्हणतात. स्वरित यावर एम सी क्यू येतो, समारहा आपल्याला लिहायचा असतं पुढे डॅश डॅशमध्ये स्वरित, यावर एम सी क्यू येतो.
फक्त हे माहिती होण्यासाठी की हे म्हणजे काय आहे, या सूत्राचं मिनिंग काय आहे, यासाठी हे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. याच्यात फक्त हे इम्पॉर्टंट आहे, समाहार हा स्वरित. आता याचं काय सांगितलं, याच्यात दोन्ही एकत्र येतात, उदात्त आणि अनुदात्त. ज्या स्वरामध्ये हे दोन्ही एकत्र येतात त्याला काय म्हणतात, स्वरित असे म्हणतात. जसं अग्निमिळे यात मी मधील दीर्घ ई आला आहे, दुसरी वेलांटी म्हणजे याच्यात काय आहे, दीर्घ ई हा स्वर आहे आणि या स्वराला काय म्हणतात मग स्वरित ही संज्ञा त्याला प्राप्त होते. याच्यावर इतकं हे इम्पॉर्टंट नाही आहे, फक्त यावर समाहारा स्वरित यावर एम सी क्यू येतो, त्यामुळे हेच फक्त सूत्र इम्पॉर्टंट आहे. तर पुढे काय आहे, मुखनासिका वचनो अनुनासिका, म्हणजे कोणत्या कोणत्या वर्णांना अनुनासिक वर्ण म्हणायचे हे या सूत्रामध्ये सांगितलेले आहे. वृत्ती काय दिले, मुखसहित नासिक्या उच्चार्यमाणः वर्ण अनुनासिक संज्ञः स्यात्, म्हणजे मुखासहित नासिकेने उच्चारल्या जाणाऱ्या वर्णांना अनुनासिक असे म्हणतात. हे आपल्याला आधीच्याही लेक्चरमध्ये जसं उच्चारण स्थान याच्यामध्ये पण सांगितलेले आहे. अनुनासिक वर्ण आहेत हे यमंगणनम, यमंगनन हे काय आहेत, उच्चारण करून बघा तुम्ही, मुखातून, मुखासहित म्हणजे तोंडा तोंडासहित नाकातून यांना उच्चारलं जाते. मुख आणि नासिका यांचं उच्चारणस्थान, जसं थोडक्यात त्याला नासिका हे पण उच्चारणस्थान म्हणले जातं, पण मुखासहित याच्या मदतीने नासिकेने उच्चारल्या जाणाऱ्या वर्णांना काय म्हणतात, अनुनासिक. हे य म ग न न हे वर्ण जे आहेत ते अनुनासिक वर्ण आहेत आणि त्यांचं सूत्र काय आहे, मुख नासिका वचनो अनुनासिकः. आता लास्टचं सूत्र काय आहे, तुल्यास्य प्रयत्न सवर्णम. याची वृत्ती काय आहे, तालवा ही सा स्थानम अभ्यंतर प्रयत्न च इति एतद द्वयं यस्य येन तुल्य तन्मीय सवर्णम संज्ञं स्यात्. म्हणजे याचा अर्थ काय आहे, तालू हे काय उच्चारणस्थाने इत्यादी उच्चारणस्थाने व अभ्यंतर प्रयत्न ज्या वर्णांचे सारखे असतात ते दोन वर्ण एकमेकांचे सवर्ण समजावे. आता हे अभ्यंतर प्रयत्न म्हणजे काय हे आपण नंतर पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. तर ते ज्यावेळेस समजेल अभ्यंतर प्रय अभ्यंतर प्रयत्न म्हणजे काय, त्यावेळेस हे तुल्याचे प्रयत्न सवर्णन हे समजून जाईल. फक्त हे सूत्र लक्षात ठेवा, तुल्याचे प्रयत्न सवर्णन. तरी ही ज जो वर्ण आहे त्याचं तालू हे उच्चारणस्थान आणि ज्याचं अभ्यंतर प्रयत्न हे सेम आहेत किंवा सारखे आहेत त्या दोन वर्णांना, जसं कचा आणि मचा सेम असेल तर त्या दोन वर्णांना काय म्हणायचं, एकमेकांचे सवर्ण असं समजावं, परस्परांचे काय स सवर्ण समजावे असं सांगितलेलं आहे. आणि आता हे संज्ञेचे जे सूत्र होते ते संपलेले आहेत. उद्याच्या पार्टमध्ये किंवा नंतरच्या पार्टमध्ये आपण प्रयत्न म्हणजे काय हे पाहणार आहोत. म्हणजे प्रयत्नाचे पुन्हा बाह्य प्रयत्न, अभ्यंतर प्रयत्न हे वेगवेगळे टाईप पडतात, ते म्हणजे काय हे आपण उद्या बघणार आहे. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला पण शेअर करा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि कोणते डाऊट असतील तर कमेंट करून नक्की विचारा. आणि तसंच चॅनलवर जाऊन बघा, वेगवेगळ्या विषयाचे मी नोट्स बनवलेले आहेत, हँड रिटन नोट्स आहेत आणि खूप इझी आहेत. तर तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच या नोट्स जर पाहिजे असेल तर Telegram channel ला Subscribe करा किंवा जॉईन व्हा. तिथे मी सर्व प्रकारचे नोट्स टाकते, जसे की बी एम एस फर्स्ट इयरच्या प्रत्येक सब्जेक्टच्या नोट्स तिथे अवेलेबल आहेत. आणि याच्यात जर कुठला डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा किंवा कुठल्या नवीन टॉपिकवर किंवा दुसऱ्या सब्जेक्टवर कुठला व्हिडिओ बनवायचा असेल किंवा कुठला पॉईंट समजत नसेल तो क्लिअर करायचा असेल तर तोही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. Thank you so much.